नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
काँग्रेस पक्षाने गेल्या 60 वर्षांमध्ये मुस्लिम समाजाचा केवळ मतासाठी वापर केलेला आहे. मुस्लिम समाज अशिक्षित कसा राहील हेच काँग्रेसने पाहिले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील नागरिकांच्यासाठी सुरू केलेल्या योजना या सर्व समाज घटकासाठी आहे. उज्ज्वला गॅस योजना असेल, मोफत धान्य योजना असेल, 5 लाखांपर्यंतचे वैद्यकीय उपचार मोफत असेल, यासह अन्य योजनाचा लाभ मुस्लिम समाजालाही झाला आहे. सध्या मुस्लिम समाजाची मानसिकता बदलत आहे. काँग्रेसचे खरे रूप काय आहे हे मुस्लिम समाजाला समजावून सांगण्यासाठी भाजप अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष तय्यब कुरेशी यांनी 100हून अधिक विविध ठिकाणी मुस्लिम समाजाची बैठक घेऊन परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला आहे. ते पेठवडगावचे रहिवासी असून 50 वर्षाच्या काळामध्ये पेठवडगाव मुस्लिम समाजाच्या विकासासाठी 50 लाख रुपये निधी मिळाला होता. पण भाजपच्या काळामध्ये एका वर्षामध्ये तय्यब कुरेशी यांच्या प्रयत्नातून माजी आमदार अमल महाडिक, आमदार प्रकाश आवाडे यांच्या विशेष सहकार्यातून 1 कोटी 5 लाख रुपये निधी आला असून विकास कामाला सुरुवात झाली. यावरूनच काँग्रेसचे पुतना मावशीचे प्रेम दिसून येते. याबाबत कुरेशी यांनी जाहीर सभेमध्ये काँग्रेसचा बुरखा फाडला.
की इस्लामच्या शरीयतमध्ये दखलंदाजी केली, इस्लाममध्ये कुरगुडी करण्याचा प्रयत्न केला, पण हे कधी सांगणार नाही की जी मुस्लिम महिला त्या भीतीच्या छायेखाली जगत होती ती आज आज धाडसानं जगत आहे, राहत आहे, ही कधी सांगणार नाही. कारण इस्लाममध्ये सुद्धा एका वेळेला तीन तलाक देणे हा मोहम्मद पैगंबरांच्या विरोधातलं काम होतं. तिने कधीही सांगितलं नसतं की एका टायमाला तीन तलाक द्या किंवा कुराण शरीफमध्ये कुठेही म्हटलं नाही की एका वेळेला तीन तलाक द्या. ज्या पद्धतीनं कोर्टामध्ये आपली पद्धत आहे, एक एक दोन दोन महिन्याचा पिरियड असतो एक एक तलाक द्यायचा, त्या पद्धतीने तलाक द्यायचं होतं. पण काय होतं की तलाक बिदत म्हणतात त्याला, एका टायमाला तलाक देणं, आणि तलाक सुन्नत म्हणजे पैगंबरांचा तरीका की दोन दोन एक एक महिन्यानं आपण एक साक्षीदारांच्या समोर आपण एक एक तलाक द्यायचा आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये जर समझोता झाला तर ती त्यांचा विवाह कायम राहावा, त्यांचा संबंध कायम राहावं. पण तसं नव्हतं. आज जसं अंधश्रद्धा असते त्या पद्धतीने एका टायमाला तीन तलाक दिलं जायचं. त्यामुळे महिलांच्या मध्ये, अल्पसंख्याक महिलांमध्ये हे भीतीचं वातावरण होतं. ते वातावरण संपलं. आज महाडिक साहेब, मी सांगतो तुम्हाला, गेल्या 17 तारखेपासून मी शिरोळ तालुक्यापासून ते शिरोळ मतदारसंघ, इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ, हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये 85 मिटिंगा मुस्लिम समाजाच्या मातब्बर नेते मंडळींच्या घरामध्ये घेतल्या. त्या कारण याचं असं होतं की ही काँग्रेसची फिलावट काय उठवायला लागली माहिती आहे का, की सर्व मुस्लिम समाजाचा पाठिंबा हे मशाल आहे. आज कुठली मशाल, यांचं कर्तृत्व काय आहे, ह्या मशालच्या उमेदवाराच्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, तर तोंड उघडलं तर रस्त्यावर फिरणं अवघड बसले यांना.
तिथल्या एका गावामध्ये त्यांनी काय परिस्थिती केली आहे अल्पसंख्याक समाजावर, त्यांना बोलवा तर त्यांना फिरणं मुश्किल होत सर. काय मुस्लिम समाजाबद्दल त्यांच्याबद्दल काय पण काम नाही. काय तिथं जे ते म्हणतो मोदी, जाय तिथं जो ते म्हणतो मोदी. मी अनेकांना विचारलं, तुमचं मत कुणाला? मोदी. मला एकच सर्व कोण काय वाकडं बोलत एकच विचारावा, केंद्रामध्ये कोण येणार आहे? बारक्या शेंबड्या पोरग्या जर केलं तर ते म्हणते मोदी येणार. सामान्य पोरगं सुद्धा म्हणते, थोड्या जरी केलं ते म्हणते मोदी येणार. मग मोदीजी येणार, केंद्रामध्ये पंतप्रधान होणार असतील तर जो आपल्या सत्तेत असताना जे मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी जो हात वर करणार नाही त्याला मतदान देऊन आपलं मत वाया घालवणार आहेत का? एवढंच बोला, बस आहे. अहो, पिढ्या पिढ्या गेल्या, पिढ्या पिढ्या गेल्या लोकांच्या. एकच स्वप्न, प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन मिळालं कधी? पण हे फक्त नरेंद्रभाई मोदीजींच्या नेतृत्वाखाली घडलं. पण ह्या काँग्रेसच्या लोकांनी 70 वर्ष या प्रभू रामचंद्रांच्या बाबरी मशिदीच्या नावाखाली मुस्लिम समाज असेल, हिंदू समाज असेल, त्यांच्यामध्ये कायम केला, कायम वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ह्यांना कधी नव्हतं, यांना कुठलं काय विकास करायचा नाही. आज जाऊ तिथं, आज रेशनचं धान्य बघा, रेशनचं धान्य बघा घ्यायला गेला, कुठलीही योजना असू दे, रेशन असू दे, उज्ज्वला गॅस असू दे, पंतप्रधान आवास योजना असू दे, पंतप्रधान आवास योजनेचा जर डाटा जर काढला तर 31.5% लाभ हा फक्त मुस्लिम समाजाने घेतलेला आहे. दोन ते 2014 पर्यंत जो देश स्वतंत्र झाला तेव्हा मुस्लिम समाज 40%च्या वर होता, पण 2014 पर्यंत हाच मुस्लिम समाजाची गव्हर्नमेंट सर्वंटमध्ये मुस्लिमांची संख्या 1.2.2 झाली. कोण होतं सत्तेमध्ये? हेच काँग्रेसवाले पिळावले होते. कायम भाजप, शिवसेना याच्याबद्दल विरोधात बोलायचं, हिंदुत्वाबद्दल विरोधात बोलायचं, भीती निर्माण करायची, मताचा वापर करायचं. ह्यांच्याच कार्यकाळामध्ये सच्चर कमिटीचा रिपोर्ट आला होता. ह्यांचं सरकार होतं 40, 60, 65 वर्ष, पण यांनी कधी मुस्लिमांचं प्रबोधन केलं नाही, यांना शिक्षणाचा कधी लाभ मिळवून दिला नाही.